पेढा आणला थोडासा.
हॅलो, परत एकदा माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला कळत असेल की आजचा व्लॉग कशावरून आहे. तर येस, आपले आता सगळे सण चालू झालेत आणि आता आहे पिठोरी अमावस्या आणि त्यानंतर येणार आहेत गणपती. तर मी गणपतीसाठी खूप एक्सायटेड आहे आणि I know तुम्ही सगळेही असणार आहात. तर आमच्या इथे असते पिठोरी अमावस्या कशी सेलिब्रेट केली जाते, आमच्या घरातसुद्धा असते पिठोरी देवी बसवली जाते आणि आमच्या इथे असलेल्या प्रत्येक घरात पिठोरी आई बसवली जाते. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. आणि आता मी पटकन रेडी होऊन घेते आणि त्याच्या आधी पिठोरी देवीला आपण आणूया, तिची पूजा करूया आणि मग नंतर मी पटापट पटापट रेडी होते आणि मग आरती वगैरे करून घेऊया. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
महादेव, हर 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 महादेव, हर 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 हर.
महादेव.
गोरा दिसलं पाहिजे.
अच्छा, ठीक है.
जो ओरिजिनल कलर आहे तो दिसेल. इकडं.
समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवण समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. ना हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला. हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला.
हाय, तर या माझ्या फ्रेंड्स आहेत आणि ही माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि त्यांना मी बोलवलं आणि त्या आल्या आहेत. हाय तरी करा मशीन. हाय. यांना मी आता ठेवणार आहे वस्तीला आमच्या इथे.
वस्तीला.
हा, वस्तीला.
वस्तीला नाही.
तर हा, तर अशी आमची पिठोरी काहीतरी चालू आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
दमलेली आहे जरा काम करून करून.
हाय, कितने वो काम,
जेवण वाढून, जेवण वाढून वाढून पाहुण्यांना.
जेवण वाढून वाढून माझा पोट त्यांना बघूनच भरला, तरी पण मी जेवली. बस, अजून असे तुमचं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बस, मी आले आमच्या काकाकडे, ह्यांच्याकडे.
तुमच्या काकूच आहे, किती कामं करतायत बघू, किती कामं करतायत ग, दमल्या बिचाऱ्या. नाही का?
किती याच्यात
पोट भर जेव ग. काकू, हा पण आमचे काकू. आणि ही त्यांची पिठोरी आहे माता.
मीठ नाही ना मग मला.
माझा झाला जेवण बिवण?
जेवण झालंय पण जेवायचं बाकी आहे.
बाकी आहे.
जेवायचं बाकी आहे. मग
तू चल आता जेवायला.
मी आली बाबा जेवून. ठीक आहे, तर चालले मी आता.
भाच्याला बघायला ये, भाच्याला बघायला ये.
मला भाचा झालाय, मी आत्या झाले.
विचारून जा बाबू, आत्या नाही आली.
आता बाबू मला भेटायला येणार आहे आत्याला. तर झालंय आता, मी आता दुसऱ्या काकाकडे चालले. हे लोक कोण येत नाही आमच्याकडे, मीच फिरते सगळ्यांच्या इथं. मग
चिनवाती आली तर चिनवात्याचं बघ.
हे बघ आले आमचे पाहुणे आले. हाय. ती कुठे आहे? हाय कर, हाय नाही, हाय कर, हाय कर. तरी माझ्या आत्याची पोरगी आहे जी आता मगाशी तुम्हाला दिसली ती. हाय कर. ए मायरा, हाय कर ना.
शिंगू हाय कर.
हाय पिल्लू, हाय कर.
शिंगू बाय कर, बाय कर, बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय.
बाय कर, बाय बाय. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तरी आमच्या एक काकाची पिठोरी. हाय सृष्टी, चला पाय पडून घेऊ. चल, इकडं पिठोरी आहे आणि ह्यांची चालू आहे पबजी. मग आणि यांची चिल्लर पार्टी आहे. बाकीची कुठे आहेत? बाकीची दोन कुठे आहेत? बंडू कुठे आहे? येस, ही आमची तीन माकडं. कुठे जायचं आता निनिका? कुठे जायचं आता?
तो काका गेला.
तो काका गेला? कुठे गेला?
घरी त्यांच्या.
त्यांच्या घरी गेला. जाऊ दे, आपण छानची दीदीकडे जाऊ हा पाय पडायला. चल. हा, तू काय बोलशील तिथं गेल्यावर? हर हर महादेव असं बोला. काय बोलशील? नाही आहे थंडोट काका तिथं. आम्ही पाया पडायला आलो.
Welcome welcome.
ए थांब.
आमचं काका, आत्या, मामा,
अ मामा लक्ष द्या.
आमची काकू, आमची किट्टू. नाही नाही,
किट्टूचा झेंडू बघ.
झेंडू इथं उभी राहा, उभी राहा, उभी राहा इथं दीदी जवळ उभी राहा.
ए मोल्या करा, ए बाप्पा करा, असा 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 असा.
नाही नाही, हात पकड. हा हा, पड तू पण, पाया पड, पाया पड तिथं.
इकडे बघा.
हा,
पाय पड, डोकं टेक.
किती धाम पूजा पूजा चालू आहे मनातल्या मनात.
डोकं टेक.
आरतीला बघायला येत नाही.
तुमचं झालं जेवण?
हो, जेवलो आम्ही सगळे जेवलो.
चला.
तू पण ये जेवायला.
नाही, मी पण जेवली.
बस ना.
नाही, जेवली, सगळा झाला. झाली का काम? आवरली का तुमची? आई हाय, झाली का आवरली काम? करो करो. तो झालाय आता इथे पण दर्शन झालंय, अजून एक दोन जण राहिलेत, मग विसर्जन. त्यामुळे ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. अरे मेन संची राहिली, त्यामुळे तुम्हाला संची दाखवते.
नाही नाही, मी गाडी लावते गाई. आमच्या पोरी नाचायचं आहे.
आमची चिटुकल्यांना नाचायला आम्ही गाणे लावतोय, तर तुम्ही डान्स मिस करू नका.
चला, ए कुठली चड्डी घातली?
अय फॅशन आहे आमची, गप्प बस. ये
आई आपण नाचू नाही का? ये इकडे नाचूया आपण. ये लवकर नाचू.
एक तुमच्या सोबतचा, एक माहेरकन्नीसोबतचा, एक मम्मी त्यांच्या सोबतचा आणि एक तो नॉर्मल तो त्यांचा होता तो.
एक करतो. आधी
दोन रेशमा काकू.
श्रावण गेला रे माधवाला ग, श्रावण गेला रे माधवाला ग,
तर आमचा आता नाचून झालाय, आम्ही चाललो आता दुसरीकडे पाया पडायला. कर कर बाय कर. अरे अरे हाय. तर मी आता आले दुसऱ्या काकाकडे, पाया पडून घेऊयात. महादेव. तर मी आले माझ्या दुसऱ्या काकाकडे आणि ही आमची काकू जी खूप छान गाते आणि जो आम्ही आता मगाशी डान्स केला तो हिच्याच गाण्यावर केला.
Thank you.
मी त्याची लिंक पण टाकेन मी डिस्क्रिप्शनमध्ये,
अरे वा वा वा, thank you thank you. आणि आता नवीन गाणं येतोय माझा गौरीचं आहे.
तर तो पण मी तुम्हाला दाखवेन. आम्ही पण त्याच्यावर पण नाचू आम्ही.
नक्की नक्की.
आणि ह्या आमच्या दुसऱ्या काकवा दाखवते. हाय काकू, हाय कर, हाय. तर इथे सगळे जेवायला बसल्यात. ममता काकू कुठे का? चिल्लर पार्टी. लाजत कसे, लाजतात बघ कसे.
ए बाबा, सगळी मोबाईल बघताय.
हा, ही आत्ताची जनरेशन आहे, सगळी मोबाईल मध्ये घुसलेली. ही बाकीची वांढरं तर माहितीच आहे साधारण. ही जानू जानू जानू, ही आमची हिरोईन तुम्हाला माहितीच आहे.
तर चला आता.
गाईज लाईक करा.
हा, तर आता ही आमची आई. आई हाय कर, असं कर, असं कर, हाय.
जेवायचं असतो असं नाही.
नाही नाही, जेवायला आम्ही गणपती झाल्यानंतर येऊ.
आली का अनिशा?
तर आता मी आले दुसऱ्या काकाकडे.
कुठं आहे अनिशा?
तर चला पाया पडून घेऊया. आले आता ह्या काकूकडे पाया पडायला. आणि ही आमची आई, हाय कर. ही तर माहितीच आहे तुम्हाला, माझ्या व्लॉग मध्ये असते सदा ना कदा. ही दीक्षा आणि हे आमचे बाबा.
बाबा बोला बाबा.
शूटिंग बघ, ती सगळ्यांची शूटिंग घेतली बघ, आली तर तिने.
आमचं कोण?
मी ब्लॉग टाकणार आहे ना.
आणि यो माझा भाऊ.
काय?
Hi guys. तर चला आता झालंय.
कोणला का दाखवते का? कोणला का बोलते?
कोणला नाही.
कोणला नाही बोलत ते व्हिडिओ.
नाही येऊ बोलते. धर पात्री घे,
नाही ते पेढा आणला थोडासा. बच्चा काय पाहिजे तुला?
प्रसाद तरी घे.
खाऊ नको तो, तो नको
घेतला घेतला
घे ना,
गोल करू. बघ करती.
घे वय ये तरी घे जसं घे.
प्रसाद खाऊन घेऊयात आपण. ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा.
ब्लॉग संपला इथं.
वैभवीला लय आवड आहे सगळं.
आता आमचं सगळीकडे दर्शन झालेलं आहे आणि आता विसर्जनाची तयारी चालू होईल आणि मग आम्ही विसर्जनाला जाऊ. विसर्जनाला आमच्या तळ्यावरच जातो आम्ही. तर बघा शेवटपर्यंत ब्लॉग. बाय बाय कर, बाय कर, बाय. तर सगळ्यांनी पिठोरी काढायला घेतले. हा करते. आणि मग आता आम्ही सगळे जाऊ विसर्जनाला. हा माझे Rocky, Rocky hi hi guys. हर हर. सगळ्यांनी आता पिठोरी काढायला घेतले. महादेव. तर आता सगळ्यांच्या पिठोऱ्या निघणार आहेत.
हे तांब्या आणि नारळ घे भाऊ.
Do you want to say something? ही बघा, ही आमची घाटे आई. काय ई माहिती आहे तुम्हाला? ये ये, तू पण ये, तू पण ये.
त्यांची चालू. हाय, नाच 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 आहे, नाच. बाप बेटे की जोडी. महादेव महादेव. हा बघ, तुम्हाला पण घेते. आय बिल्लू,
हाय करते तिला, हाय.
आय कर हाय. आ तुमची पिंटू घेते. महादेव. मग आका ब्लॉग आहे आता.
आयला काय काय वाजत? ओय निखिल भाऊ, इकडे फोन पकड.
अरे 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 दीदी, हॅलो हॅलो.
तर आता आमचं विसर्जन झालंय, म्हणजे आमच्या नाही, पिठोरी मातेचं विसर्जन झालंय. आणि हा, तर बस तुम्ही इथपर्यंत आलाय म्हणजे माझा व्लॉग ऑलमोस्ट तुम्ही बघितलाय. आणि हा झालाय आमचा आजचा सण साजरा. आता गणपती येणार आहे, त्यामुळे माझा नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका. आज के लिए इतना ही, bye bye.
Like, share, comment, subscribe.
Subscribe.